Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विरशैव कक्कया ढोर समाज ज्येष्ठ नागरिक एकता मंचच्या वतीने वीरशैव कक्कया बहुउद्देशीय समाज मंदिर, भवानीपेठ, सोलापूर येथे दसरा मेळावा अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झाला. श्री संत वीरशैव कक्कय्या यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सदर कार्यक्रमात समाजातील ज्येष्ठ साहित्यिक दत्तात्रय इंगळे हे विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष धोंडीबा नारायणकर यांनी केले. ज्येष्ठ साहित्यिक दत्तात्रय इंगळे, मार्डी येथील सामाजिक कार्यकर्ते धनंजय नारायणकर, ज्येष्ठ सदस्य दत्तात्रय शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी सोलापुरातील पूर परिस्थितीमुळे पूरग्रस्त शेतकरी बांधवांस समाजाच्या वतीने अन्न, धान्य व कपडे यांची मदत करण्यात आली. सदर कामी योगदान दिलेल्या समाजातील दानशूर व्यक्तींचा याप्रसंगी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर दसरा मेळाव्यानिमित्त सर्वांनी सोने लुटले. एकमेकांना सोने देऊन दसऱ्याच्या शुभेच्छा व शुभाशीर्वाद देऊन खेळीमेळीच्या वातावरणात दसरा मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश शिंदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजयकुमार सोनवणे यांनी केले. याप्रसंगी संस्थेचे विजयकुमार कटके, दत्तात्रय शिंदे, चंद्रकांत शिंदे, वसंत शिंदे, राजू पोळ, दत्तात्रय नारायणकर, नारायण बोराडे, नागनाथ बोराडे, संतोष कोकणे, गौरीशंकर सोनवणे, मुकुंद शिंदे, अशोक वटकर, गणेश शिंदे, सुनील सोनवणे, दौलत शिंदे, सटवाजी शिंदे, सोलापूर मेट्रो प्रकल्प सादरकर्ते सुनील शिंदे, नामानंद कटकधोंड, महिला सदस्य सावित्री नारायणकर, रुक्मिणी शिंदे, शारदा शिंदे, विलासिनी भटकर, श्वेता कोकणे, शालिनी शिंदे, इतर समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्वांनी चहापानाचा आनंद लुटला आणि कार्यक्रमाची सांगता झाली.